नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, आजच्या मैदानात नवम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा ही गाडी गट क्रमांक सहामध्ये गटपास झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये gharnikicha raja आणि संभाजीनगरचा अर्जुन जबरदस्त असा मित्रांनो हा सुद्धा पायरा आहे. आणि कालच अपडेट दिली होती मी की मित्रांनो ही गाडी पाळणार आहे आणि गट क्रमांक सातमध्ये मित्रांनो ही गाडी पाळाली. चांगल्या अशा अंतराने मित्रांनो gharnikicha raja आणि अर्जुन गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो नवमिंदकेसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा देखील मित्रांनो गटपास झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये आज विठ्ठल नाना sonya बावीस अकरा आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या गाडीवर बस यांच्या गाडीवरती बसले होते. आणि मित्रांनो आज जर आपण बघायला गेलो तर नानाने सुद्धा जबरदस्त अशी गाडी हाकलली आणि गाडी गटाला सेमीसाठी पात्र केली आहे. तसेच मित्रांनो बिनजोडचा बादशाह mathur मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकवर आपल्याला दिसेल. अशा सर्व अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढील पुसेगाव मैदाना मैदानामध्ये कोणते नंदी कोणत्या सेमीत पळणार किंवा गटाच्यासुद्धा मित्रांनो अजून भरपूर नंदी पाळायचे बाकी आहेत, त्यांचीसुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.